नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली एकशे चाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे साठ रुपये. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली सहा हजार सहाशे वीस क्वि वीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे एक रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली आठशे अठरा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली दोनशे चौतीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती धुळे जात आहे लाल, आवक आलेली सत्तावीस क्विंटलची, किमान दर आहे सहा सहा हजार सातशे ऐंशी रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली अठरा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार तीनशे अकरा रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे सहासष्ट रुपये. बाजार समिती वाशिम जात आहे लाल, आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.